नमस्कार, आज मी नागपंचमीची पूजा कशी करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पाहूया. इथं मी तयारी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही सर्व इथे छान असा गणपती मांडलेला आहे आणि इथं असे भिंतीवर एका कागदावर हे करून इथे दिवे केलेले आहेत पाच आणि इथं नैवेद्यासाठी केलेलं आहे. तर मी ही पूजा करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. इथं पूजा माझी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.